Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सरकारी नोकरी असणार आहे. अर्ज पद्धती ऑफलाईन असणार आहे. वेतन दोनशे पन्नास रुपये प्रति तास असणार आहे आणि अर्ज फी ही पाचशे रुपये असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, जिल्हा परिषद सातारा इथनं योग प्रशिक्षक भरती निघालेली आहे. तर चौऱ्याऐंशी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आठ आरोग्य मंदिर आयुष येथे कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपात योग प्रशिक्षक नेमायचे आहेत. तर ब्याण्णव योग प्रशिक्षणाची पदे आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मंजुरी आहे. तर तुम्हाला पाचशे रुपये अर्ज फी भरून हा फॉर्म भरता येईल. दोनशे पन्नास रुपये जसं मी म्हटलं तुम्हाला मानधन प्रति तास मंजूर आहे. त्याच्यानंतर योग प्रशिक्षिकाकरिता अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती तेवीस ऑक्टोबर सॉरी ऑक्टोबर नाही ऑगस्ट दोन हजार चोवीस असणार आहे. अर्जाचा नमुना ऑफिशियल वेबसाईटवर दिलेला आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खाली पाहू शकता तुम्ही, अकाउंट नंबर दिलेला आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. योग प्रशिक्षण सूचना, योग प्रशिक्षण म्हणून निवड करताना प्रकृत प्रकल्प कृती आराखडा सन चोवीस पंचवीसच्या अन्वये एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ही कंत्राटी भरती असणार आहे. तुम्ही पाहू शकता लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर जे ॲप्लिकेशन त्यांच्याकडे रिसीव्ह होतील त्याच्यानुसार ते पात्र अपात्र यादी लावतील. त्यानंतर योग्य उमेदवारांना याच्यासाठी मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. तुम्ही पाहू शकता experience certificate, degree, diploma certificate तुम्हाला लावायचं आहे. अनुभवाचे प्रमाणपत्र लावायचे आहे. योग पदवी असल्यास दहा गुण मिळतील, योग डिप्लोमा असल्यास सहा गुण मिळतील, सर्टिफिकेट कोर्स असल्यास चार गुण मिळतील आणि शासकीय संस्थेतील प्रत्येकी सहा महिन्यांसाठी एक गुण असे अधिकतम दहा गुण मिळतील. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे कोण ॲप्लिकेशन करू शकत नाही, इथे दिलेलं आहे. बत्तीस सत्राचे आठ हजार रुपये प्रतिमहा देण्यात येईल आणि वार्षिक मानधन तीस हजार रुपये असेल. जास्त होणार आहे अशा सर्व योग शिक्षकांचे राज्य कार्यालय कार्यालयाच्या पत्रानुसार कलम टॅक्स कॉम्प्लायन्स कॅलेंडरमधील section one ninety four J अंतर्गत आपल्या सेवा येत असल्यास दहा पर्सेंट टी डी एस कापण्यात येईल. हा अर्जाचा नमुना आहे, तुम्ही याची प्रिंटआउट काढून हा भरून पाठवायचा आहे. इथे आयुष्मान आय आरोग्य मंदिर आयुष चोरे कराड भा भाडळे कोरेगाव नि निंबळक फलटण इथे तुमची नियुक्ती होऊ शकते. आणि पाटण या आठ संस्थेत महिन्याभरात कमीत कमी एक तासाचे बत्तीस योग सत्र होतील. तर जसं मी म्हटलं तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. इथे लिंक दिली होती त्याच्यावर भरायचा आहे फॉर्म. आपला अर्ज हार्ड कॉपी, आवश्यक योग संबंधी कागदपत्रे, भरती प्रक्रिया शुल्काची पावती सदर करायची आहे. तसेच अर्ज कार्यालयाकडे सादर करण्यापूर्वी आवश्यक माहिती गुगल फॉर्मवर भरायची आहे. कार्यालयाला तुम्हाला फॉर्म हार्ड कॉपी सबमिट करायची आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.